दादा आमच्या सर्व सर्वजण भगिनींच्या वतीनं तुम्हाला अगोदर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद तुम्ही अतिशय स्तुत अशी जी योजना आणलेली आहे आमच्यासाठी नक्कीच ती लाभदायक असेल आणि आम्ही सगळ्यांच्या वतीनं परत एकदा धन्यवाद देते की तुम्ही खूप छान ही योजना आणलेली आहे दादा असं एक, एक तुम्ही सांगितलेलं आहे की एका राशन कार्ड मधून एकाच महिलेचे होईल एकच महिला त्याच्यामध्ये बसली जाईल एकत्रित कुटुंबामध्ये दोन दोन एक मिनिट एका रेशन कार्डमध्ये एक महिला नाही दोन महिला समजा ना ऐका ना दोन महिला समजा जी प्रमुख महिला आहे तिला मिळाल्यानंतर तिची मुलगी किंवा कोण एकवीस वर्षाच्या पुढची असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांची नणन ही एकवीस वर्षाच्या पुढची असेल तर तिला पण दोन महिला आहेत एका घरातल्या दोन महिला हां पण काय होतं एकत्रित कुटुंबात दोन जाव एका रेशन कार्ड वर दोन जावांची नाव आहेत त्यावेळेस काय म्हणतात दोघींची पण चालतात की माझं नाव पाहिजे माझं नाव पाहिजे आम्ही फॉर्म त्याच्यात दोन कसं आहे ना हो बरोबर ना शेवटी उद्याच्यालाही वाढवत बसलं तर किती पण वाढेल त्याला अंतच लागणार नाही आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन आपत्याच्या पेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या पण म्हणलं नको फार चिडतील महिला परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं एवढं लक्षात ठेवा आपलं दोन आपत्त्यावरच थांबायचं था। तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं कारण कुटुंब एक म्हणलं नवरा बायको त्यांची दोन मुलं घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते एक त्यांच्या पुरतं अशा पद्धतीनं आपण कुटुंब सहसा धरतो त्याच्यामुळं आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत पहिले एकच होतं तुम्हाला आठवत सर पहिला जी आर निघाला तेव्हा एकच होतं परंतु नंतर ते काही काही ठिकाणी परितक्त्या असतात काही ठिकाणी विधवा असतात काही ठिकाणी डिव्हॉर्स झालेल्या केसेस असतात अशा काही गोष्टी असतात म्हणून आता आम्ही दोन दिलेत ओके धन्यवाद